कांधे पे सूरज टिका के चला तू, हाथों में भर के चला बिजलियां। तूफान भी सोचे जिद तेरी कैसी, ऐसा जुनू है किसी में का। बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े बेधड़क आंधिया. बहता चला तू, उड़ता चला तू, जैसे उड़े आंधिया. मंजर है ये नया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतीमित्र लक्ष्मण शिंदे. आपण आहोत आज करमाळा येथील अ, बोरगावमध्ये, जे आपल्यासोबत आहे रिटायर कृषी अधिकारी साहेब चंद्रकांत देशमाने सर. यांनी आपल्या अ, श्री साई माऊली ग्रुपच्या अंतर्गत सदाबहार पेरू आणि जापानी झेन आंबा, त्याच पद्धतीने बाउंड्री लाईनिंगला नारळ आणि मोहगुनी या पद्धतीने अशी मिक्स fruitfarming, मिश्र फळ फळबाग लागवड ते आपल्या सोबत आज करताय. अ, मी सरांचं आधी खूप खूप अभिनंदन आणि कौतुक करतो की सरांनी एवढा मोठा निर्णय घेतला. सर, अ, मी तुम्हाला असं विचारू इच्छितो का प्रथमतः आपण आपला संपूर्ण परिचय द्या, म्हणजे जो आपल्या युट्यूब चॅनलवरती आज शेतकरी वर्ग बघतोय का तुमच्या माध्यमातून खूप चांगला आपल्याला त्यांना एक निरोप द्यायचा आहे किंवा एक मेसेज द्यायचा आहे का ज्याच्यातून फळबागेतून येणारं उत्पन्न असेल किंवा हा निर्णय तुम्ही का घेतला. आधी प्रथमतः तुमचं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
तुमचा मी परिचय विचारू शकतो का? तुम्ही सर आता कृषी अधिकारी पदावरती कुठे कुठे काम केलंय, कोणत्या कोणत्या पदावरती काम केलंय, कोणत्या कोणत्या जिल्ह्यात तालुक्यात काम केलंय?
हं. नमस्कार, माझं नाव चंद्रकांत रमाकांत देशमाने. माझं मूळ गाव आहे बोरगाव, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर. माझी एकोणीसशे एक्क्याण्णवला Maharashtra Public Service Commission M P S सीमध्ये निवड झाली होती. एम एस सी ॲग्रीपर्यंत शिक्षण घेतलेलं होतं आणि त्याच्यानंतर मी कोकणामध्ये, नंतर आपल्या पश्चिम Maharashtra मध्ये, मराठवाडा, विदर्भ आणि खानदेश अशा पाचही विभागामध्ये मी सेवा केलेली आहे. सुरुवातीच्या काळामध्ये कृषी अधिकारी म्हणून आणि नंतरच्या काळामध्ये तालुका कृषी अधिकारी म्हणून. पुढचे प्रमोशन अजून येत होते, परंतु आपण ते थोडे बाजूला ठेवले आपल्या काही कारणामुळं. आणि तालुका कृषी अधिकारी या पदावरून मी ऑक्टोबर चोवीस मध्ये सेवानिवृत्त झालो.
क्या बघा सर, आज शेतकरी पारंपरिक शेतीमध्ये अटकून पडला आहे आणि तुम्ही हा जो निर्णय घेतलाय आणि जापानी झेन आंब्याची निवड, याचं नेमकी अं, काय तुमचं कसं असेल शेतीच्या संदर्भामध्ये?
शिंदे साहेब, तुम्हाला सांगायचं म्हणजे अगोदरच मी ते असं सांगतो, एकोणीसशे त्र्याण्णव ला सर्व्हिस चालू केली, परंतु मी एकोणीसशे सत्त्याण्णव ला पण दहा एकर फळबाग लावली होती. त्याच्यामध्ये आंबा होता, चिकू होता, पेरू होता, लिंबू होता.
परंतु ते त्या का काळाच्या ओघामध्ये किंवा काही आमच्या कौटुंबिक जबाबदाऱ्या व्यवस्थित न पाळल्यामुळे त्या फळबागा राहिल्या नाहीत. आणि नंतर मग साधारण दोन वर्षापूर्वी असंच थोडंसं मला ऐकायला मिळालं आपल्या साई माऊली, श्री साई माऊली ग्रुपबद्दल. आणि मग मी त्या ठिकाणी गांगुर्डे सरांना फोन केला आणि त्यांनी मला व्हिजिटसाठी बोलावलं. आणि मग आपण बेळगाव ढगा इथं पाहणी केली, नंतर खडक ओझर, तिसगाव आणि असेच शेतकऱ्यांचे पण प्लॉट पाहिले. आणि आपले जे टुरिझम म्हणून आपण जे डेव्हलप करतोय ती पण संकल्पना मी जवळून पाहिली आणि त्याच्यामध्ये मला हा केशरपेक्षा चांगल्या पद्धतीने आंबा वाढतो असं वाटल्यामुळं मी या आंब्याकडे थोडंसं आकर्षित झालो.
खूप धन्यवाद सर. बघा सर, पारंपरिक शेतीतून लोकांनी फळबागेकडे अ, प्रवृत्त झालं पाहिजे, याविषयी काय सांगाल?
नाही, आता मी तुम्हाला सांगतो, विदर्भामध्ये आणि मराठवाड्यामध्ये पण सेवा केली की जिथं शेतकरी आत्महत्येचं प्रमाण जास्त आहे. आणि मी नेहमी पाहतोय ते की सोयाबीन लावा, कपाशी लावा, उडीद लावा, हे काय होतंय की तीन महिन्याची, दोन महिन्याची, सहा महिन्याची, सात महिन्याची असं पीक येतात. परंतु त्या जो पिकाचा कालावधी साधारण दोन महिने ते सात महिने याच्यामध्ये कुठंतरी अतिवृष्टी होते, कुठंतरी कमी पाऊस पडतो आणि मग जे आहे ते पीक पण आपल्या हाती लागत नाही, उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही.
बरोबर.
म्हणजे उत्पादन तर सोडून द्या, उत्पादन खर्च सुद्धा निघत नाही. काही काही वेळेस तर अशी परिस्थिती येते की ते मजुराचा पैसा किंवा जे मार्केटला माल न्यायचा आहे तो सुद्धा आपल्याला पदरनं द्यावा लागतो.
बर
अशा वेळेसच आम्ही शेतकऱ्यांना मार्गदर्शन करत होतो की तुम्ही काही का होईना, वीस गुंठे असतील, तीस गुंठे असतील, एखादा एकर असेल, पण फळबाग करा आणि शाश्वत उत्पादन घ्या.
बर
हे आपण पहिल्यापासून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करतो.
म्हणजे क- आणि त्याची त्यात या पारंपरिक शेतीमध्ये किंवा जे चार महिन्याचं आपण अ, जे काही अ, लागवडी करतोय त्याच्यामध्ये मशागतचा खर्च पण जास्त येऊन जातोय.
बरोबर आहे,
म्हणजे आपण त्या सगळ्या गोष्टी वाचवतोय. आणि आज आपण तुम्ही तीन तीन फुटावरती झाड लावताय सर.
बरोबर बरोबर
झेन आंबा आहे जो, हा जो झेन आंबा आहे, अ, मुख्य हेतू आपला असा आहे की शेतकऱ्याने अति घनदाट लागवड करून, आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आज याच्यामध्येच आपण पेरू लावतोय, म्हणजे मल्टी क्रॉप करतोय की एका अ, अ, फळ वनस्पतीवरती दुसऱ्या फळाचं जे उत्पन्न आहे ते बोनस आहे.
बरोबर
म्हणजे एकंदरीतच आपला जो शेतकरी वर्ग अटकून पडलाय ज्या पारंपरिक शेतीमध्ये, यातून जो फळबाग आणि त्याच्यातली त्याच्यात करतोय की एका अ, अ, फळ वनस्पतीवरती दुसऱ्या फळाचं जे उत्पन्न आहे ते बोनस आहे.
बरोबर.
म्हणजे एकंदरीतच आपला जो शेतकरी वर्ग अटकून पडलाय ज्या पारंपरिक शेतीमध्ये यातून जो फळबाग आणि त्याच्यातली त्याच्यात तुम्ही फळांचा राजा आंबा आहे आणि त्याच्यात तो दिसायला केशर आंबा आणि खायला हापूस आंब्याची टेस्ट, म्हणजे इंटरनॅशनल मार्केटपर्यंत याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये मागणी आहे.
हम्म.
जो सदाबहार पेरू आहे का जो वर्षभर पेरूला पेरू येतो. पण सर हा जो झेन आंबा आहे, ह्या झेन आंब्याची ज्या वेळेस टेस्ट घेतल्या जाते किंवा आपण रस बनवतो, याच्यात साखर पण टाकायची गरज येत नाही, इतकी याला गोडी आहे. त्याच्यानंतर आपण कल्पवृक्ष जो बाउंड्री लाईनिंगला लावताय नारळ, आज नारळाची पण आवश्यकता इतकी आहे की याच्यामध्ये जो पैसा येणार आहे हा शाश्वत आहे.
हम्म.
म्हणून आपलं मुख्य विजन आहे की शेतकऱ्याने सेंद्रिय शेती करावी, सेंद्रिय शेतीच्या सोबत शाश्वत शेती करावी. शाश्वत म्हणजे जसं साहेबांनी सांगितलं त्यांच्या अनुभवानुसार का आज शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणामध्ये थोडं कर्जबाजारी झाला तरी आत्महत्या करतोय. बघा या फळ लागवडीमधून येणारं जे उत्पन्न आहे हे शाश्वत आहे, म्हणजेच आपण लोकांच्या येथे आत्महत्या रोखू शकतो. आणि जे आज आपलं मुलाबाळांना शिकवायचंय, आज देशाची लोकसंख्या वाढती, Maharashtra ची लोकसंख्या वाढती, पण शेतीचं तुकडीकरण होत चाललंय. आज एक एक दोन दोन एकर वरती क्षेत्र येत आहे.
बरोबर.
मग दोन एकर मध्ये जर तुम्ही एखादी पारंपरिक शेती केली, ऊस असेल, सोयाबीन असेल, मका असेल, आज चाळीस पन्नास हजार रुपये आपण त्याच्यामध्ये गुंतवतो आणि लय जास्त आलं तर सत्तर ऐंशी एक लाखापर्यंत त्याचं उत्पन्न येतंय. मग जर त्या पन्नास पन्नास हजारामध्ये आपण काय करू शकतो सर? काहीच नाही. तर जर उदरनिर्वाह करायचा आहे घरचा, तो पण पूर्ण होत नाही.
बरोबर.
आणि जर आपण स्वप्न घेऊन निघालो की आपल्याला स्लॅबचा बंगला बांधायचा आहे, एखादी आपल्याला फोर व्हीलर फिरायला पाहिजे, आपले मुलं उच्च शिक्षित शाळेमध्ये शिकायला पाहिजे, किंवा उद्या आपले जे स्वप्न आहे त्यांनी ते मुलांच्या माध्यमातून पूर्ण करायचे असतील, तर आपण जर ज्या पारंपरिक शेतीत अटकून पडलो असेल तर आपण मुलांचं आपल्या पुढच्या पिढीचं नुकसान करतोय. कारण आपण जे पारंपरिक शेती करतोय त्याच्यातून उत्पन्न पाहिजे ते भेटत नाहीये. म्हणून माझी शेतकऱ्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण ज्या इतर देशांमध्ये शेती केली जाते तर ही शेती जी आहे आपल्या उदरनिर्वाहासाठी थोडंसं क्षेत्र ठेवलं जातं आणि इतर फळबागेमध्ये डेव्हलप केलं जातं, म्हणजे याच्यातून खूप लाखो रुपये उत्पन्न होतंय सर. बघा बारा बाय तीन वरती आंबा, बारा बाय दोन वरती पेरू, दर बारा फुटावरती नारळ, या पद्धतीने आणि पूर्ण बाउंड्री लाईनिंगला जी मोहगुनीची झाडं आहे की जी चोवीस तास ऑक्सिजन देणारी वनस्पती, या पद्धतीने साहेबांनी आपली शेती खूप सुंदर पद्धतीने इथे टुरिझम त्यांनी तयार करायचं ठरवलंय. येत्या काळामध्ये इथं आपल्याला कॉटेज दिसतील, इथे लोक जसं आपल्याला प्लॉट डेव्हलप होईल तसं तसं व्हिडिओ बघायलाच भेटेल. पण येत्या काळामध्ये ही शेती बघायला नक्कीच लोकांना वेटिंग असेल आणि येथे काही पैसे देऊन पावती फाडून ही शेती बघायची वेळ येणार आहे.
शिंदे सर, म्हणजे मला सांगायला आनंद वाटतो की ही सगळे आमच्या आजोबांची देण आहे.
या <laughs>
आज तुम्ही पाहिलं असेल की मी जे ॲग्रो टुरिझम म्हणतोय त्याला पण मी पांडुरंगाचं नाव दिलेलं आहे.
येस, क्या
पांडुरंग म्हणजे विठ्ठलाचा ज्या विटेवरती उभा आहे तो एक पांडुरंग आहे.
हो,
ते सगळ्या Maharashtra चं, भारताचं, जगाचं दैवत आहे. तसंच पांडुरंग हे माझ्या आजोबाचं पण नाव आहे आणि ते पण माझं दैवत आहे.
क्या बात, वा
आणि त्याच्या निमित्तानं मी पांडुरंग हे ॲग्रो फार्म, ॲग्रो टुरिझम असं डेव्हलप करतोय.
वा
आणि हे कशासाठी करतोय माहितीये का, की आपण पाहतोय म्हणजे माझ्याकडं आत्ता ज्यावेळेस मी शंभर आंब्याची झाडं लावली होती, आजही माझ्याकडे पंचवीस सव्वीस आंब्याची झाड आहेत की जे दहा दहा पंधरा वर्षापूर्वीचे. त्याला मी आज ना पाणी देत, ना खत घालत, ना त्याची मशागत करत, काहीच करत नाही. तरी मी स्वतः खाऊन, माझे पाहुणे रावळे खाऊन, आपले शेतातले लोक खाऊन तरी मला पंचवीस सव्वीस हजार रुपये, म्हणजे एक झाड मला एक हजार रुपये देते.
क्या वा
बरोबर आहे. म्हणजे हे शाश्वत उत्पादन आज जर आपल्याला घ्यायचं असेल तर फळशेतीकडे वळल्याशिवाय पर्याय नाही, हे लोकांनी ओळखून घेतलं पाहिजे. आज आमच्याकडे तुम्ही जर पाहायला गेलं की पश्चिम पट्टा असेल तर तिथे केळीची वगैरे लागवड केली जाते, पण पूर्व पट्टा जो आहे की तिथं पाण्याचं प्रमाण कमी, तिथं ऊसाची लागवड आपल्या विहिरीवर किंवा बोरच्या पाण्यावर केली जाते.
मोठं
पण ऊसाचं जर पाहायला गेलं तर बारा महिन्याचं पीक आहे, तिथून पुढे सहा महिने कारखान्याकडनं पैसे यायला लागतात आणि तीस चाळीस टन उत्पादन निघालं तर एक लाख सव्वा लाखाच्या पुढे उत्पादन जात नाही आणि त्यातनं उत्पादन खर्च काढला तर सत्तर ऐंशी हजाराच्या आसपास शिल्लक राहत आहेत.
बरोबर.
आणि हे आपल्याला असं पीक आहे की आपल्याला हजारामध्ये नाही तर लाखामध्ये पैसे देणार आहे.
आणि शिवाय ते ऊसाचं दिवस पण फार लागतात आणि कारखान्याकडून पैसे पण लगेच येत नाही.
बरोबर आहे ना, पैसे पण वेळेवर मिळत नाही, तो पण भाग आहे. आणि शाश्वत उत्पादन आपल्याला किती येईल हे पण सांगता येत नाही. आज हे शाश्वत उत्पादन देणार आहे आणि लोकांना असा प्रश्न पडेल की बाबा आता सगळे जर आंबे लावायला लागले तर विकणार कुठं आणि पैसे मिळतील कुठं? पण सर आपण जर सगळा अभ्यास केला तर जागतिक बाजारपेठेमध्ये फळ पिकाला भरपूर मागणी आहे, कुठंच फळं मिळत नाही.
क्या
आणि आपल्या भारतातली फळं जगामध्ये सगळ्यांनी आवडीने घेतली जातात, रेसिड्यू फ्री राहतात.
वा
आणि मी तुम्हाला सांगतो की आठ वर्षापासून मी माझी सर्व तेवीस एकरची शेती जी आजोबांची पुण्याई आहे ती सगळी सेंद्रिय केलेली आहे.
क्या बात,
मी एकही कुठलाही केमिकलचा खताचा दाणा वापर, बँकेत पैसा ठेवून वाढवेल, पैसा वाढेल, पण तुमचा आनंद नाही वाढणार. इथं पैसा पण वाढेल आणि तुमचा आनंद पण वाढेल आणि आनंदातून या मिळणाऱ्या वाढीव आनंदातून तुमचं पुढचं आयुष्य जे आहे ते नक्की सुखी होईल.
क्या क्या बात. खूप खूप धन्यवाद सर. मला सरांशी बोलून इतका आनंद वाटलाय का आज सरांचे जो शेती क्षेत्रामध्ये एवढा मोठा अनुभव असताना आणि कृषी अधिकारी पद भो- अ, घेतलेली व्यक्ती एवढे सुंदर विचार जर असतील शेतीच्या विषयामध्ये का जो पैसा बँकेत न टाकता आपल्या काळ्या माई आईमध्ये जर टाकला आणि त्याच्यातून जर उत्पन्न घेतलं तर आपला देश लवकरच खूप सुंदर सदन झाल्याशिवाय राहणार नाही. सरांचं मी बघा एवढे विचार ऐकल्यानंतर अक्षरशः अ, माझ्या अंगावरती क्षारे आले, काटा आले आहे सर.
नाही शिंदे सर, शिंदे सर तुम्हाला सांगतो, ही काळी आई अशी आहे जशी आपली आई आहे. आपण जसं आईला काहीतरी दिल्यानंतर आई आपल्याला त्याच्या दहापट देते, तशी ही काळी आई पण आपल्याला देते. लोक म्हणत असतील की शेतातून नुकसान होतंय, काही लोक केळीच्या बागा तोडून टाकतायत, काही हे करतात, परंतु तुम्ही ह्याचा विचार करत नाही की दोन वर्षापूर्वी त्याच केळीच्या बागेने तुम्हाला पोसलेलं आहे.
येस,
आज तुम्ही त्याच्यावर कुऱ्हाड का चालवताय? त्या त्या बागेची चूक नाही आहे ती, एकतर चूक बाजारपेठेची आहे, व्यवस्थापनाची आहे, कुठं ना कुठं तरी दुसऱ्या गोष्टीची चूक आहे. आणि आपण राग कुठं काढतोय? त्या झाडांवरती. तसं न करता आता आपल्या सुद्धा चुका होऊ शकतात, काही गोष्टी घडू शकतात, तसं अशा ह्या गोष्टी घडत राहणार आहेत. परंतु त्याच्यावर जर विश्वास ठेवून तुम्ही काम केलं ना तर फळशेती आपल्याला नक्कीच चांगल्या पद्धतीने उत्पादन देणार आहे. आणि आपल्या ज्या काही भविष्यातल्या ज्या आपल्या काही आशा आकांक्षा असतील त्याच्यामध्ये मुलांना उच्च शिक्षण देणं असो, आपलं सुखी आयुष्य उर्वरित घालवायचं असो, याच्यासाठी सुद्धा आपल्याला ही फळशेती चांगल्या पद्धतीने मदत करणार आहे.
क्या सरांनी आपल्या पूर्ण आयुष्यभर सेवा तर केलीच आहे कृषी अधिकारी म्हणून, पण आज रिटायर झाल्यानंतर एक आदर्श शेतकऱ्यांपुढे ते ठेवताय. येत्या काळामध्ये मी हा व्हिडिओ बघून प्रशासनाला विनंती करतो की खरोखर शेतकऱ्यांसाठी जे काम करताय अतोनात ते अंतकरणापासून, तर येत्या काळामध्ये मी शब्द देतो सरांना का या आपल्या व्हिडिओची दखल घेऊन कुठला तरी तुम्हाला कृषी रत्न पुरस्कार असेल किंवा आदर्श शेतकरी पुरस्कार असेल यासाठी तुमचं नाव शासनाने शंभर टक्के रिकमेंड करावं. का एवढी तळमळ असेल या व्यक्तीची शेतकऱ्यांच्या विषयी तर हा आदर्श जगापुढे ठेवण्यासाठी आपल्याला त्यांना समाजापुढे आणावं लागेल, मांडावं लागेल. साहेब, मी तुमचे खूप खूप आभार व्यक्त करतो.
साहेब तुम्हाला म्हणजे शिंदे साहेब मला सांगायला आवडेल की माझ्याच तालुक्यातले नाही, बाहेरच्या तालुक्यातले सुद्धा मला शेतकरी वर्ग व सेंद्रिय शेती कशी करावी, काय कुठली पिकं लावावी, काय ते मार्गदर्शन विचारतात. आपणही मोकळ्या मनाने सांगतो आणि ज्ञान, चांगलं ज्ञान देण्यास तालुक्यातले नाही, बाहेरच्या तालुक्यातले सुद्धा मला शेतकरी वर्ग व सेंद्रिय शेती कशी करावी, काय कुठली पिकं लावावी, काय ते मार्गदर्शन विचारतात. आपणही मोकळ्या मनाने सांगतो आणि ज्ञान, चांगलं ज्ञान दिलं काही कमी होत नाही, चांगलंच आपल्याला आत्मीय समाधान मिळतं आणि लोकांची उन्नती होते.
कल पड़े हर द्वार खोल के गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.
है रात की सुरंग भटकी है रोशनी, है छटपटा रही रोशनी. गगन कहे विजयी भव.